शब्द सांगू शकत नाहीत ते मौन व्यक्त करतं. मौनामध्ये फक्त शांतता नसते, तिथे असतं अस्तित्वाचं खरं स्वरूप. आज काही क्षण स्वतःसाठी राखून ठेवा. फक्त श्वास आणि मौन. खरं समाधान बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. त्याचा अनुभव घेऊया. शांत जागेत बसा, पाठ ताठ ठेवा, डोळे बंद करा, हात मांडीवर ठेवा. लक्ष श्वासावर न्या. श्वास घ्या आणि सोडा. लक्ष फक्त श्वासावर केंद्रित करा. लक्ष जर बाहेर जात असेल तर त्याला पुन्हा श्वासावर घेऊन या. आता फक्त श्वास आणि मौन आणि मी. असं रोज कमीत कमी 5 मिनिटे करून पहा. आतल्या शांततेचा, आपल्या स्वतःचा अनुभव घ्या. स्वतःला भेटण्यासाठी मौन ध्यान करत चला आणि स्वतःशी संवाद करा. धन्यवाद.